नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की खासदारांना भरघोस वेतनवाढ गेलेली आहे. आता किती वेतन मिळणार आहे खासदारांना? भारताच्या तुलनेमध्ये इतर देशामध्ये खासदारांना किती वेतन दिलं जाते? आणि अलीकडे आपण पाहतो की सगळ्याच नोकर भरती बंद आहेत, अनेकांचे पगार कपात करण्याचा विचार चालू आहे आणि अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये खासदारांच्या वेतनवाढीमध्ये एकमताने तो पास होत असते आणि म्हणून केंद्र सरकारकडून सोमवारी चोवीस मार्चला खासदारांच्या पगारामध्ये भरघोस वेतनवाढ जाहीर करण्यात आलेली आहे आणि मग ती तपासून पाहणं, त्यावरही आपण विचार करणं आवश्यक असते आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. केंद्र सरकारकडून सोमवारी चोवीस मार्चला खासदारांच्या पगारात भरघोस वेतनवाढ जाहीर करण्यात आली. आता खासदारांना एप्रिल महिन्यापासून चोवीस टक्के वेतनवाढ मिळणार आहे. केंद्र सरकारने खासदारांच्या वेतन भत्ते व निवृत्ती वेतनामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून नवीन वेतनवाढ लागू होणार असल्याची माहिती दिलेली आहे. खासदारांच्या वेतनात अखेरचा बदल एप्रिल दोन हजार अठरा मध्ये करण्यात आलेला होता, असे यावेळच्या अधिसूचनेत म्हटलेले आहे. खासदारांना आता किती वेतन मिळणार आणि इतर देशातील खासदारांना किती वेतन आहे याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. खासदारांना आता किती वेतन मिळेल? तर लोकसभा आणि राज्यसभेच्या सदस्यांना मासिक एक लाख चोवीस हजार एवढं वेतन मिळेल. सध्या त्यांचं मासिक वेतन एक लाख रुपये आहे. सोमवारी चोवीस मार्च रोजी संसदीय कामकाज मंत्र्यांनी जारी केलेल्या राजपत्र अधिसूचनेनुसार विद्यमान खासदारांना दैनिक भत्ता दोन हजार रुपयावरून अडीच हजार रुपये करण्यात आलेला आहे. माजी खासदारांचे निवृत्ती वेतन देखील पंचवीस हजारावरून एकतीस हजार रुपये करण्यात आलेला आहे. आणि हा जो बदल आहे तो बदल आपण लक्षात घेतला पाहिजे. भारतातील खासदारांना कार्यालयीन भत्ता, मतदारसंघ भत्ता, मोफत प्रवास आणि सरकारी निवासस्थान यासारखे काही भत्ते आणि विशेष अधिकार देखील मिळतात. पगारवाढीमुळे सरकारच्या सरकारचा सर्व सातशे अठ्ठ्याऐंशी खासदारांवरचा लोकसभेतील पाचशे त्रेचाळीस आणि राज्यसभेतील दोनशे पंचेचाळीस एकूण वार्षिक खर्च तीन हजार तीनशे शहाऐंशी पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये होईल असं वृत्त मीटने दिलेलं आहे. आता आपण खासदारांच्या पगारवाढीची तुलना सरासरी भारताच्या तुलनेत कशी होते, सरासरी भारतीयांच्या तुलनेमध्ये कशी होते? भारतातील खासदारांचे नवीन पगार वेतन भारतीयांच्या सरासरी आठ पट जास्त आहे. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस तेवीस मध्ये भारताचे दरडोई उत्पन्न एक पॉईंट बहात्तर लाख रुपये किंवा दरमहा जवळपास चौदा हजार तीनशे तेहतीस रुपये असेल असा अंदाज होता. याचा अर्थ असा की विद्यमान खासदार भारतीय कामगारांच्या सरासरी उत्पन्नापेक्षा आठ पट आणि सुमारे नऊ पट, तर खाजगी खासदार माजी खासदार दुपटीपेक्षा जास्त कमावतात. कायदेकर्त्यांनी स्वतःच्या पगारवाढीचा निर्णय घेणे हा बऱ्याच काळापासून वादग्रस्त मुद्दा राहिलेला आहे. विरोधकांना असा युक्तिवाद आहे की या सुधारणांचे काम खासदारांनी नव्हे तर एक स्वतंत्र आयोगाने करावे. इतर देशाच्या खासदारांचे वार्षिक वेतन किती असते हे जर आपण तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की एप्रिलपासून ब्रिटनमधील खासदारांच्या म्हणजेच लोकप्रतिनिधीच्या मूळ पगारामध्ये दोन पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ होऊन त्यांचा पगार त्र्याण्णव हजार नऊशे चार पौंड म्हणजे सुमारे एक पॉईंट चार कोटी रुपये होईल. सध्या ब्रिटनमधील खासदारांना दरवर्षी एक्क्याण्णव हजार तीनशे शेहेचाळीस पौंड मिळतात आणि त्याच त्याबरोबर त्यांना इतर खर्चही मिळतो. ब्रिटनमध्ये स्वतंत्र संसदीय मानक प्राधिकरणाकडे इप्सा खासदारांचा पगारवाढ करण्याची जबाबदारी आहे. इप्सा नावाची एक स्वतंत्र तिथं संघटना ही आहे, इन्स्टिट्यूट आहे. दोन हजार नऊ पासून अमेरिकेमध्ये कॅपिटल हिलमधील खासदारांच्या खासदारात पगारवाढ झालेली नाही. अमेरिकन काँग्रेसच्या सदस्यांचा वार्षिक पगार एक लाख चौऱ्याहत्तर हजार डॉलर म्हणजे सुमारे एक पॉईंट पाच कोटी रुपये निश्चित करण्यात आलेला आहे. अमेरिकन खासदारांना प्रवास आणि गृहनिर्माण खर्चासह इतर भत्ते देखील मिळतात. दोन्हीही सभागृहाच्या म्हणजेच प्रतिनिधीगृह आणि सिनेटच्या सदस्यांच्या पगारात सहा हजार सहाशे डॉलर्सची किंवा तीन पॉईंट आठ टक्के वाढ करणे सरकारी निधी विधेयक गेल्या वर्षी रद्द करण्यात आले आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून ऑस्ट्रेलियन खासदार तीन पॉईंट पाच टक्के वेतनवाढ घेत आहेत, ज्यामुळे दरवर्षी खासदारांना दोन हजार दोन लाख तेहतीस हजार सहाशे पन्नास ऑस्ट्रेलियन डॉलर्स म्हणजे सुमारे भारतीय चलनामध्ये एक पॉईंट तीन कोटी रुपये मिळत आहेत. फेडरल राजकारणाचे राजकारण्यांचे वेतन निश्चित करणारी एक स्वतंत्र संस्था असलेल्या वेतन न्यायाधिकरणाच्या निर्णयानुसार पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांना अंदाजे सहा लाख सात हजार पाचशे डॉलर्स म्हणजे तीन पॉईंट तीन कोटी रुपये आणि विरोधी पक्षनेते पीटर डटन यांना चार लाख बत्तीस हजार दोनशे पन्नास डॉलर्स म्हणजे दोन पॉईंट तीन कोटी रुपये मूळ वेतन मिळत आहे. गेल्या वर्षी प्रसिद्ध झालेल्या ऑस्ट्रेलियन ब्युरो ऑफ स्टॅटिस्टिक्सच्या आकडेवारीनुसार ऑस्ट्रेलियामध्ये पूर्णवेळ कामगारांचा सरासरी वार्षिक पगार अठ्ठ्याण्णव हजार दोनशे अठरा डॉलर आहे, तर सरासरी वार्षिक पगार सदुसष्ट हजार सहाशे डॉलर आहे. गेल्या आठवड्यात पाकिस्तान मंत्रिमंडळाने संघीय मंत्री, राज्यमंत्री आणि सल्लागारांसाठी एकशे अठ्ठ्याऐंशी टक्के वेतनवाढीला मंजुरी दिली. त्यामुळे पाकिस्तानच्या संसदेकडून त्यांच्या खासदाराचे वेतन दोन लाख अठरा हजार पाकिस्तानी रुपये म्हणजे सहासष्ट हजार पाचशे पंचेचाळीस रुपये वरून पाच लाख एकोणीस हजार पाकिस्तानी रुपये करण्यासाठी एक विधेयक मंजूर करण्यात आलेले आहे. जपानच्या प्रतिनिधींचे वार्षिक सरासरी उत्पन्न पंचवीस पॉईंट तीन दशलक्ष येन म्हणजे एक पॉईंट चार कोटी रुपये आहे. कॅनडातील खासदारांचे मूळ वेतन दोन लाख तीन हजार शंभर डॉलर म्हणजे एक पॉईंट दोन कोटी रुपये आहे. तर पंतप्रधानांना खासदारांच्या पगाराच्या दुप्पट वेतन मिळत असते. सध्या पंतप्रधानांना चार हजार सहाशे चार लाख सहा हजार दोनशे डॉलर्स म्हणजे दोन पॉईंट पाच कोटी रुपये आहे. कॅबिनेट मंत्री, सभागृहातील अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते यांना खासदारांच्या पगाराव्यतिरिक्त दरवर्षी अतिरिक्त शहाण्णव हजार आठशे डॉलर्स म्हणजे अठ्ठावन्न लाख रुपये मिळतात. एप्रिलमध्ये या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. खासदारांना सहा हजार सातशे डॉलर्सची म्हणजे चार लाख रुपये वाढ आणि पंतप्रधानांना तेरा हजार चारशे डॉलर्सची म्हणजे आठ लाख रुपये वाढ मिळण्याचा अंदाज आहे. आणि मग या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या खासदारांचा वेतनवाढ ही कशा पद्धतीने ठरते हे आपण ठरवायचं आहे, कारण जगामध्ये सगळीकडेच अशा पद्धतीने वाढ केल्या जाते. पण सगळीकडं हे करण्यासाठी स्वतंत्र एक कमिटी आहे. आपल्याकडं खासदारच ही वाढ करत असतात. त्यामुळं त्यावर काय झालं पाहिजे, जे ब्रिटनमध्ये इप्सा नावाच्या प्राधिकरणाकडून हे वेतनवाढ ठरवली जाते, त्यामुळं आपल्याकडं सुद्धा या विरोधकांचा असा युक्तिवाद आहे की सुधारणांचं काम खासदारांनी नव्हे तर एक स्वतंत्र आयोगाने करावं आणि ते जरी केलं तरी ते अशाच पद्धतीने होणार आहे. त्यामुळे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि महागाई जशी वाढते त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण याबद्दल आपलं काय मत आहे आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.